ओम नमः शिवाय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। आपण जप कोठे करावयास पाहिजे? ज्या ठिकाणी आपण जप करतो त्या जपाच्या ठिकाणी जप केल्यानंतर आपणाला किती पट पुण्य मिळेल, त्याचे कसे फळ लाभेल, या बाबतीतही भगवान शंकर यांनी, भगवान शिवशंकर यांनी माता पार्वती यांना उपदेश केलेला असून सर्व शिवभक्तांनी, सर्व भाविक भक्तांनी जप करत असताना आपणाला जसे जमेल तसा जप करावा, परंतु त्यातले त्यात आपण आपल्या घरामध्ये सकाळी स्नान संध्या आटोपून जो जप करतो त्या जपाचे आपणास फक्त एक पट पुण्य लाभते. गोशाळेमध्ये म्हणजे गाईच्या गोट्यामध्ये केलेल्या जपांचे शतपट आपण 108 वेळेस जर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर त्याचे शतपट एक वेळेस केला तर आपल्याला 100 वेळेस त्या जपाचे पुण्य लाभणार आहे. पवित्र वनात किंवा उद्यानात केलेल्या जपांचे पुण्य सहस्रपट. एक वेळेस आपण ओम नमः शिवायचा जप केल्यानंतर एका नावाच्या पुढे आपणाला 1000 वेळेस तो जप केल्याचे पुण्य लाभणार असून पवित्र पर्वतावर बाबांनो, पवित्र पर्वतावर केलेल्या जपांचे पुण्य जे आहे, फळ जे आहे ते 10 सहस्रपट, 10,000. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या शिव षडाक्षरी मंत्राचा पवित्र पर्वतावर जप केल्यानंतर एका अक्षराचा 10,000 पट पुण्यफल आपणाला लाभ होणार असून नदी तीरावर केलेल्या जपांचे लक्षपट. आपण नदीच्या काठावर जर भगवान शिवशंकर यांच्या पंचाक्षरी मंत्राचा जप केला तर लक्षपट 1 लाख वेळेस आपणास त्याचा लाभ होणार असून देवालयात केलेल्या जपाचे शिवालयामध्ये केलेल्या जपाचे कोटीपट लाभ होणार असून माझ्या म्हणजे भगवान शिवशंकर सांगतात, माझ्या सनिध्द केलेल्या पंचाक्षरी अथवा शिवषडाक्षरी मंत्राच्या जपाचे अनंत फल असे ज्याची गणना केली जाऊ शकत नाही असे फळ मिळत असून सूर्य, चंद्र, अग्नी, दीपक, गुरु आणि ब्राह्मण, जल आणि गायी यांच्या समीप केलेला जप हा श्रेष्ठ असतो. पूर्वेकडे बसून केलेला जप हा वशीकरणात, तर दक्षिणाभिमुख दक्षिणेकडे बसून केलेला जप हा अभिचार कर्मात सफलता देतो. पश्चिमेकडे बसून केलेला जप हा धनदायक, तर उत्तरेकडे बसून केलेला जप हा शांतिदायक होतो. सूर्य, अग्नी, ब्राह्मण, देव आणि श्रेष्ठ पुरुषासमीप पाठ करून जप करू नये. सूर्य, अग्नी, ब्राह्मण, देव आणि श्रेष्ठ पुरुषासमीप पाठ करून जप करू नये. पगडी घालून, अंगरखा घालून, नग्न होऊन, केस मोकळे सोडून, गळ्याभोवती कपडा लपेटून, अशुद्ध हाताने, संपूर्ण शरीर अशुद्ध असताना आणि विलाप करत कधीही जप करू नये. जप करत असताना क्रोध सुद्धा करू नये. गर्व करणे, शिंकणे, थुंकणे, जांभई देणे, कुत्र्याकडे आणि नीच पुरुषाकडे जप करत असताना पाहणे वर्ज्य आहे. जर असे घडले तर आचमन करावे. हे पार्वती, तुझ्यासहित शिव आणि शिवा, हे पार्वती, तुझ्यासहित माझे स्मरण करावे. ग्रह नक्षत्र, ग्रह आणि नक्षत्र यांचेही दर्शन घ्यावे किंवा प्राणायाम करावा. हे पार्वती, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आसनावर बसल्याशिवाय, आसनावर बसल्याशिवाय झोपून चालत असताना किंवा उभे राहून माझा जप कोणीही करू नये. गल्लीबोळात, रस्त्यावर, अपवित्र स्थानी किंवा अंधारामध्येही जप करू नये. दोन्ही पाय पसरून कुकुटासनात बसून, वाहनावर किंवा खाटेवर चढून, तसेच माणूस एखादा चिंताग्रस्त आहे, चिंतेने व्याकुळ असताना सुद्धा माझा जप करू नये. अंगात सामर्थ्य असताना या सर्व नियमांचे पालन करून माझा जप करावा. सदाचारी मनुष्याने, हे पार्वती, सदाचारी मनुष्याने माझे शुद्ध भावाने जप करून, ध्यान करून जप करून कल्याण करून घ्यावे. नेहमी आस्तिकतेचा आश्रय घेऊन माझे नाम संकीर्तन करावे. इहलोकी सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होते. हे पार्वती, आता मी तुला जी जपाबद्दल माहिती सांगितलेली आहे ती करून या मनुष्य तलावरील भूतलावरील मनुष्य प्राण्यांनी आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे, असे देवादिदेव भगवान शिवशंकर यांनी माता पार्वतींना उपदेश जगाच्या कल्याणासाठी, मानवाच्या कल्याणासाठी केलेला आहे. म्हणून आपण भगवान शिवशंकरांनी सांगितलेल्या उपदेशाप्रमाणे जप करून आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्यावे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.